सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आजच्या तरुण पिढीनं व्यावसायिक शिक्षण घेणं ही काळाची गरज बनत चाललेली आहे. वेल्थ इन्फिनिटी ही शिक्षण संस्था असेच एक व्यावसायिक शिक्षण देते की जे जगातील सर्वात मोठी आर्थिक उलाढाल जिथे होते ते म्हणजेच भारतीय शेअर मार्केट आणि फॉरेक्स मार्केट. या क्षेत्रात आजच्या महाविद्यालयीन तरुणांनी शेअर मार्केटचे शिक्षण घेतले पाहिजे आणि याच प्रमुख उद्देशानं वेल्थ इन्फिनिटी संस्था आणि या संस्थेचे ग्लोबल हेड विनोद शेडगे सर आणि त्यांची टीम शिक्षण प्रसाराचं काम करत आहे. तसेच विद्यार्थ्यांकरता शिका आणि कमवाची अतिशय चांगली संकल्पना देखील ते घेऊन आले आहे. नेटवर्क मार्केटिंग आणि शेअर मार्केटमध्ये गेल्या 17 वर्षांचा अनुभव असलेले विनोद शेडगे सर यांनी आता शिकता शिकता पैसे कमवण्याची एक सुवर्ण संधी विद्यार्थ्यांना प्राप्त करून दिली आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे वेल्थ इन्फिनिटीमध्ये गृहिणी, जॉब करत असलेले पुरुष, विद्यार्थी कुठलीही गुंतवणूक न करता हजारो लाखो रुपये घरी बसल्या कमवू शकतात. ही संकल्पना समजावण्यासाठी रविवारी नाशिकमध्ये संस्थेचे ग्लोबल हेड विनोद शेडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत नाशिकच्या शालिमार येथील IMA hall येथे network marketing, stock market, forex मार्केटमध्ये पैसे कसे कमवायचे याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच बेसिक ते advance stock market, forex market असा 3 महिन्याचा कोर्स करून स्मार्टफोन आणि लॅपटॉपच्या माध्यमातून घरी बसून पैसे कसे कमवायचे हे वेल्थ इन्फिनिटीमध्ये उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आले. Mumbai, नागपूर, नाशिक, कोकण, पुणे, दिल्ली, हैदराबाद असे पॅन इंडिया काम सध्या सुरू आहे. या सेमिनारमध्ये जास्तीत जास्त तरुण, महिला, पुरुषांनी सहभाग घेतल्याचं पाहायला मिळालं. जास्तीत जास्त महाविद्यालयीन मुले, मुली, गृहिणी, नोकरदार यांनी आपल्या प्रगतीची वाट या माध्यमातून धरावी असे आवाहन वेल्थ इन्फिनिटी संस्थेकडून करण्यात आलेले आहे.
नमस्कार मित्रांनो, वेल्थ इन्फिनिटीमध्ये तुमचं स्वागत आहे. वेल्थ इन्फिनिटी तुमच्यासाठी घेऊन आले एक बिझनेस कॉन्सेप्ट, ज्याचं नाव आहे लर्न अँड अर्न. यामध्ये तुम्ही शिक्षण घेता घेता कमवू शकतात. या कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला लाखो रुपये कमवण्याची सुवर्ण संधी आहे. हा पूर्णपणे ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे. अधिक माहितीसाठी आमच्या टीमसोबत कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर वेल्थ इन्फिनिटी सोबत काम करा. धन्यवाद मित्रांनो.
ह्या दुसऱ्या प्रोग्रामला सुद्धा नाशिककरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. सर्वात पहिलं, मागच्या वेळेला जो प्रेझेंटेशन सेमिनार झाला त्याच्यानंतर अनेक लोकांनी इथे ॲडमिशन्स घेतले, शिकण्याची तयारी दाखवली आणि फायनान्शियल एज्युकेशन म्हणजे आर्थिक शिक्षणाच्या माध्यमातून आपण प्रगती करू शकतो हा जो आत्मविश्वास त्यांच्यात निर्माण झाला आहे त्याचा परिणाम पुन्हा एकदा दुसरा सेमिनारसुद्धा वेल्थ इन्फिनिटीचा नाशिकमध्ये सक्सेसफुली झालेला आहे.
सर, नाशिककरांनी या संस्थेसाठी का जॉईन व्हावं, तुम्ही काय सांगाल त्यांना? याचे फायदे काय सांगाल सेमिनारचे?
महत्त्वाचा जो मुख्य फायदा हे आहे, आज आपण पाहतोय आत्मनिर्भर भारत, म्हणजे आपल्या देशामध्ये सुद्धा हा एक अवेअरनेस किंवा कॅम्पेनिंग सुरू आहे की सेल्फ इंडिपेंडंट व्हा, कोणावरती अवलंबून राहू नका, जॉबवरती अवलंबून राहू नका. हे आर्थिक शिक्षण घेतल्यामुळे तुम्हाला कोणावरतीही अवलंबून राहण्याची गरज नाही. तुमचा स्वतःचा स्मार्टफोन वापरून किंवा लॅपटॉपवरती काम करून तुम्ही घर बसल्या चांगलं अर्निंग करू शकता. मला इतकं मी खात्रीपूर्वक सांगू शकतो किंवा जी लोक उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत किंवा सोबत येत आहेत, इथं ॲडमिशन घेत आहेत, त्यांच्यामध्ये एक नवीन आत्मविश्वास निर्माण होतो आहे आणि हा जो निर्माण झालेला आत्मविश्वास आहे, वेल्थ इन्फिनिटी त्यांच्यासोबत आहे आणि त्यांचं करिअर चांगलं घडावं, त्यांचं इन्कम चांगलं व्हावं म्हणून आम्ही कायम प्रयत्नशील राहू.
मेरा नाम योगिता सरनस और पिछले 17 साल से मैं इस इंडस्ट्री में हूँ, एजुकेशन इंडस्ट्री. तो 17 सालों में मैंने लाखों लोग देखे, लाखों लोगों को मैंने ट्रेन किया, as a mentor, as a guide मैंने उनको उनके सपनों तक पहुंचाया. तो ऐसी मेरी जर्नी रही है और इस जर्नी में कई सारे मैंने डिग्रीज लिया, कई सारे ट्रेनिंग मैंने खुद लिए, बहुत सारा पैसा मैंने खुद के ऊपर खर्चा किया और जितने भी मेरे स्टूडेंट्स हैं उनको सबको सही रास्ता दिखाने का काम मैंने आज तक किया हुआ है और ऐसा ही एक आज रास्ता आपको यहाँ पे मिलने वाला है. तो कितने लोग रेडी है कि चलो हम सुनेंगे? एज ए इंसान, एज अ ह्यूमन बीइंग हमारी जिम्मेदारी है कि हम अपने आप को हमेशा क्या करें, सीखते रहे और अपने आप को डेवलप करते रहे. सही है ना? लेकिन जिंदगी में इतने ज्यादा चैलेंजेस है, इतने ज्यादा कि उतना वक्त ही अपने पास नहीं कि अपने आप पे हम थोड़ा समय दे सके.
नमस्कार, मी मैथिली जगदीश सोनवणे. मी learn and earn wealth infinity ह्या कंपनीमध्ये सध्या ॲज अ ब्रँड अँबॅसिडर म्हणून जॉईन झाली आहे. येत्या 15 दिवसातच माझा इन्कम 5 ते 6 हजार झाला आहे आणि एक ट्रस्ट आला आहे की जेव्हा मी झोपलेली, सकाळी उठले आणि माझा फोन वाजला, नोटिफिकेशन आली आणि एक 3000 रुपये अकाउंटला जमा झालेले. त्या टायमिंगला इतका आनंद झालेला, छोटी रक्कम का असेना, बट एक ट्रस्ट बसला की वेल्थ इन्फिनिटी खरंच डेली इन्कम देते आणि खूप छान वाटतं आहे की मी वेल्थ इन्फिनिटीला जॉईन झाली आहे. सगळ्या नाशिककरांच्या पूर्ण नाशिककर्स पूर्ण टीमला मी thank you म्हणेल की त्यांनी मला एवढा छान प्लॅटफॉर्म दिला. विनोद सर आज आलेले ग्लोबल हेड म्हणून, त्यांनी खूप छान मार्गदर्शन आम्हाला केलं, त्यांचेही खूप मनापासून आभार. आणि एकच सांगेल सगळ्या यंगर्सला, लवकरच जॉईन व्हा. जर तुम्हाला डेली इन्कम प्लस ह्यामध्ये आम्ही तुम्हाला स्टॉक मार्केट, फॉरेक्स मार्केट याचं ट्रेनिंगही देतो. कसं वर्क करायचं, काय सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. तर टेन्शन घ्यायचं काही कारण नाही आहे. खूप छान प्लॅटफॉर्म आहे आणि लवकरच जॉईन व्हा एवढंच सांगेल आणि thank you so much.
Deepak Pagare, Nashik news, Nashik.